डॉक्टर सुजित मिणचेकर फौंडेशनच्या आदर्श शिक्षक पुरस्काराचे वितरण थाटात, तीस शिक्षक, पाच शाळांचा गौरव. डॉक्टर सुजित मिणचेकर फौंडेशनच्या आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा दोन हजार चोवीस मोठ्या थाटात संपन्न झाला. शिवसेना विभागीय नेते आमदार भास्कर जाधव यांच्या हस्ते तीस आदर्श शिक्षक व आदर्श शाळा व दोन हायस्कूल अशा पस्तीस पुरस्काराचं वितरण करण्यात आले. आळते येथील श्री क्षेत्र कुंथुगिरी येथील सभागृहात झालेल्या कार्यक्रमास डॉक्टर सुजित मिणचेकर, जिल्हा प्रमुख संजय चौगुले, संजय पवार प्रमुख उपस्थित होते.
देशाच्या जडणघडणीमध्ये शिक्षक हा महत्त्वाचा घटक असून शिक्षकांमुळेच देश घडत आहे. मोबाईलपासून दूर ठेवून शिक्षकांनी येणारी पिढी सुसंस्कृत घडवावी असं आवाहन करीत आमदार जाधव म्हणाले, डॉक्टर मिणचेकर यांचं कार्य आदर्श असून त्यांना पुन्हा एकदा आमदार करा, माझी पूर्ण ताकद त्यांच्या पाठीशी आहे असंही त्यांनी सांगितलं. प्रास्ताविक डॉक्टर तानाजी पवार यांनी केलं. राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त दोन हजार चोवीस सागर बगाडे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण यादव, जिल्हा प्रमुख संजय चौगले यांनी मनोगत व्यक्त केलं. शिवसेना उपनेता तथा जिल्हा प्रमुख संजय पवार, माजी आमदार तथा गोकुळ दूध संघाचे संचालक डॉक्टर सुजित मिणचेकर, माजी आमदार उल्हास पाटील, राज्य संघटक चंगेशखान पठाण, माजी आमदार उल्हास पाटील, शिवसेना शहर प्रमुख रविकिरण इंगवले, माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण, फाउंडेशनचे अध्यक्ष सार्थ मिणचेकर, उपाध्यक्ष, सचिव, संचालक, पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी मनीष कुलकर्णी, हातकणंगले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.